आपण पाहतात Muktidata News channel. येत्या दोन डिसेंबर रोजी नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांची खासदार संजयभाऊ देशमुख यांच्या बंगल्यावर उबाठाची उमेदवारी मिळवण्यासाठी तोबा गर्दी झाली होती. काल दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीसाठी खासदार संजयभाऊ देशमुख यांनी इच्छुक उमेदवारांना बंगल्यावर बोलवले होते. त्यानिमित्ताने त्यांच्या बंगल्यावर काल सायंकाळी तोबा गर्दी झाली होती. इच्छुक उमेदवारांची सर्वात जास्त गर्दी उबाठाच्या संजयभाऊ देशमुख यांच्या उमेदवारीसाठी इच्छुक आहेत, कारण दिग्रसमधील आत्तापर्यंतचे नगरपालिकेचे समीकरण बघित बघितले असता दिग्रस नगरपालिकेवर संजयभाऊ देशमुख यांचाच ताबा राहिलेला आहे, यांचाच झेंडा फडकलेला आहे. त्यामुळे संजयभाऊ देशमुख यांचा हात ज्यांच्या डोक्यावर असेल त्यांचा विजय निश्चित आहे असे समीकरण असल्यामुळे काल दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या बंगल्यावर इच्छुक उमेदवारांनी तोबा गर्दी केली होती. यावेळी दिग्रस नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी अनुसूचित जातीच्या महिला उमेदवाराचं आरक्षण निघाल्यामुळे महिला उमेदवारांनी तोबा गर्दी केली होती. प्रभाग क्रमांक एकपासून तर प्रभाग क्रमांक बारापर्यंत सगळ्या इच्छुक उमेदवाराची मुलाखत काल स्वतः खासदार संजयभाऊ देशमुख यांनी घेतली. येत्या दोन दिवसातच उमेदवारी निश्चित होणार असल्याचे त्यांनी सांगितले. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.